ओ थांबा, आणा इकडे ते टारमाळ, ठेवा खाली. जा पटकन मटण घेऊन या.
अरे पहिले इकडे तर जाऊन दे.
अहो मी तुम्हाला सांगितलं मटण घेऊन या, धरा पिशवी.
अरे काय पिसळे बिसळे का तू मटणासाठी?
मला माहित नाही, धरा मटण घेऊन या पहिले.
हा, अरे मला इकडे जाऊन दे.
नंतर ना जा, मी म्हणलं की तुम्हाला नंतर ना जा, तुम्ही मटण घेऊन या पहिले.
अरे मी पाहिजे जाऊन येतो.
अहो मी तुम्हाला सांगितलं ना टरमाळाला हात लावायचा म्हणून.
अगं बा आता का अशी कपड्यावर जाऊ का?
ते मी कपडे बिपडे देते तुम्हाला, तुम्ही जा पटकन मटण घेऊन या.
का बाई थांब जाऊन येतो.
अहो मी तुम्हाला सांगितलं ना, टरमाळा फेकून देते लांब.
ऐक ना. अरे
काय बाई, कवा शिजायचं मटण काय माहिती न कवा खायचं.
काय करताय हो?
काय नाही.
मटण बिटन दिसते आज तुमच्या.
हा आणले ना, आम्ही 2 किलो आणले ते हे बोकडाचं. ह्यात काय बघते, शिजते आतमध्ये.
मटण आणले हा ए.
अहो अजून मला कोथिंबीर नीट करायचंय, लसण नीट करायचंय, मसाला नीट करायचंय. मला खायची सवय बघ, मी जर रविवारी आणते.
मी बी यांना सांगितले आणलाय लागू.
हा का?
हा तू एकटीने आणलं एवढं?
हा मला एकटीला लागतं, मी सुके फ्राय करणार आहे हळदी मिठातलं.
मी पण सांगितलंय, मी पण सांगितलंय त्यांना आणायला, 2-2.5 किलो सांगितले आणायला, माहिती का?
2.5 किलो एकटीला?
हो एकटीला कशाचं, त्यांना पण खायचंय की. आम्ही तर रविवारी आणतो.
2.5 किलो? 2.5 किलो आणले.
होय. तू किती आणलं होतं?
मी 2 किलो आणले माझ्या एकटीसाठी.
हा मी पण एकटीच खाणार आहे.
हा मला लागतं. हा मग चल, मला आवरायचं आता, शिजू घालायचंय.
मला बी लय काम आहे अगो.
हा हा आणलं असेल का?
त्यांनी मटण आणलं असन, बघावं लागन घरी जाऊन. हा बघावं, मसाला बिसाला काढायचा मला.
ऐक ना, 2.5 किलो.
2.5 किलो आणले, लईच होईल ना ग.
हा, बरं ठीक आहे.
जाऊ दे, येते मग मी. मला ना मसाला बिसाला काढायचा आहे जरा, नाही का थोडस नाही का, म्हणजे ते पिवळं फ्राय आवडतं ना ग मला, त्याच्यामुळे चल येऊ का ग?
हा. हा हा चालते ठीक. हा हा. बाई 2.5 किलो आणलंय ना, म्हणून तर एवढी खाऊन खाऊन मोठी झाली. आणलं असेल 2.5 किलो. जाऊ दे बदाडे.
हे तिने 2 किलो मटण आणले, बाबांनी अजूनपर्यंत मला मटण पण नाही आणलं. बघतेच आता घरी जाऊन ह्याचा बेतच बघते. मला मटण म्हणजे मटणच आणलं पाहिजे ना आज यांनी. कुशाल एवढा उशीर झाला तरी ह्या बाबा झोपलाय. ओ ओ ओ
काय कटकट आहे रे?
किती वाजलेत?
एक तर घरात झोप येत नाही तो कटकटीने, म्हणून बाहेर येऊन झोपलंय.
आज आज काय?
इथं बी कटकट चालू. आज काय? हा तो बड्डे तर मागच्या महिन्यातच झाला.
मी माझ्या बर्थडेच नाही सांगते हा तुम्हाला, मी नीट सांगते. आज काय नीट सांगा.
मा सासू जवळ श्राद्ध तर नाही ना?
बळच का माझ्या आईला मारताय तुम्ही?
अरे हा, तुझ्या भावाला पोरगी बघायला जायची असेल ना?
देवा कसलं डोकं आहे यांचं.
अरे मग आज काय, जाऊ दे, नको सकाळी सकाळी कटकट घालू माझ्या माग.
ओ काय
आज बाथरूमला जाऊन देते का नाही?
ते मला नका शिकू, मला मटण आणून द्या.
मटन? अरे काय, आपण आता तर खाल्लं 2 महिन्यापूर्वी.
आता नाही खाल्लं.
2 महिन्यापूर्वी
त्या ताराबाईच्या घरी जाऊन बघा, 2-2 2.5-2.5 किलो एकटीला मटण शिजतंय.
मग आता एक,
इथं घरात पावशेर सुद्धा आणायची लायकी नाही तुमची.
अरे एक काम करू, आपल्याकडे तुकडे आहेत ना रात्रीचे, मी मटन मसाला घेऊन येतो, मस्त घेतो तुकड्यात टाक, फ्राय कर, एकदम असं सुक्क खाल्ल्यावानी फिलिंग येईल.
मग ते तुम्हाला चारते मी.
हा मग आपण दोघं खाऊ की.
नाही मला काही गरज नाही, मला मटण घेऊन या, तुम्हाला मी भोगा चारते.
अरे मटन कुठं,
तुम्हाला त्याची फिलिंग येईन की त्याच्यामध्ये. मला मटण घेऊन या, मला माहित नाही अजिबात.
मटन नको, आपण दुसरं काहीतरी शेवगे शेंगा, त्याच्यात बी लय गर असतो, मस्त आहे शेवगे शेंगा.
अहो तुम्हाला शेवग्या शेंगा चारते, तुकडे म्हणून चारते, अजून काय बनवून चारते, पण मला मटणच पाहिजे, मला माहित नाही अजिबात.
किती किती रविवार बी निवांत बसून देत नाही बाई.
आज रविवार आहे, मला माहित नाही. मटण घेऊन या, मी तिथे पिशवी पिशवी आणून देते तुम्हाला, तुम्ही मटण घेऊन या लगेच.
आता कुठून आणायचं मटन भाऊ? मटणाला एक खिशात पैसा नाही 1 रुपया, आणि या बाईचं नुसतं मटन खायचं मटन खायचं.
ओ थांबा, आणा इकडे ते टारमाळ, ठेवा खाली, जा पटकन मटण घेऊन या.
अरे पहिले इकडे तर जाऊन दे.
अहो मी तुम्हाला सांगितलं मटण घेऊन या, धरा पिशवी.
अरे काय पिसळे बिसळे का तू मटणासाठी?
मला माहित नाही, धरा मटण घेऊन या पहिले.
हा मला इकडे जाऊन दे.
नंतर ना जा, मी म्हणलं की तुम्हाला नंतर ना जा, तुम्ही मटण घेऊन या पहिले.
अरे मी पाहते जाऊन येतो.
अहो मी तुम्हाला सांगितलं ना टरमाळाला हात लावायचा म्हणून.
अगं बा आता का अशी कपड्यावर जाऊ का?
ते मी कपडे बिपडे देते तुम्हाला, तुम्ही जा पटकन मटण घेऊन या.
का बाई थांबणे जाऊन येतो.
अहो मी तुम्हाला सांगितलं ना, टरमाळा फेकून देते लांब.
ऐक ना, अरे पिऊ आईला लग्न करून पस्तावलं रे भाऊ, नसतं केलं तर बरं झालं असतं हे.
शर्ट
आता काय करावं काय, हे जाऊन दे, आधी जाऊन येत. काय लई तर अर्धन लागली नाही तर इथंच पिवळी व्हायची.
हा माणूस कुठे गेलाय गड्या? हागायलाच गेला का? पिशवी तर पडलेली म्हणल्यावर. याला बायकोची काळजी नाहीये, याला हागायची काळजी आहे. ओ काय बाबा,
अगं बाई थांब ना, आलो मोकळं तर होऊन दे, मरायला लागली बरे मटणा पाहिजे.
उघडा लवकर. ओ
अगं बाई थांब ना, थोडं दमतं का?
उघडा की, उघडा.
अगं उघड ना आता, थांब ना, डोकं फोडते का आता माझं?
लय बाथरूमचा वासायला लागला, व्हा बाहेर लवकर.
काय काय
तुम्हाला मी काय सांगितलं होतं?
अगं ते चाच्याला फोन केला होता, तो चाचा काय म्हणला, मी दुकान बंद करून जाणार आहे आता.
कसला वैताग येतो तुमचा, मला लय वैताग येतो एक एक वेळेस ना, असं वाटतंय तुम्हाला सोडून द्यावा.
अरे नाही फोन केलता पण आज ते,
तुम्ही मला काय म्हणले, शर्ट घेऊन ये, पिशवी इथं फेकून दिली, शर्ट आणायला लावलाय आणि हाताला जाऊन बसल्या.
अरे फोन केला म्हणून म्हणलं, आता चाचा म्हणलं दुकान बंद करणे म्हणून गेलो आधी.
ते मला काय माहिती नाही. मटण आणा. अहो तुम्हाला माहिती का, आपण मस्त बिर्याणी बनवू, मस्तपैकी नाही का चिकन करी बनवू, आणि तुम्हाला सुक्क तुम्हाला लय आवडते ना, सुक्क पण बनवून देते की मी.
हा हा मस्त मस्त, एक काम कर, कशाला तरी मुख्य प्राण्याचा जीव घ्यायचा. सोयाबीन बनव, तसंच बनव, आपण खाऊ.
तुम्हाला येडी दिसले का मी? हे झाला पिशवी शर्ट, मटण आणायला लवकर. नाटक लावलंय केव्हाचा.
अरे रघु, ए रघु, अरे उठ, हे बघ, हे काय काय केलं हे? आता शो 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 शोभत का मंदिरात खुशाल मूत तो.
अहो भाई बसा. ते मुतलेलं आहे की बाटलीतलं पाणी, बाटलीतलं पाणी ते भाई शेट, मी काय मुत्र बित्र दिसतं काय? मग कुठं मुत ते कळत नाही काय? हा
मी म्हणलं तुला काय अक्कल आहे का नाही मंदिरात? खरंच आहे पाणी.
ते पाणी वास घेऊन बघा, हा वास घेऊन बघा पाणी.
अरे
राव मी कशाला मग इकडे तिकडे मुतो, एवढं एवढं दिसतं का मी?
बरोबर, ते जाऊन दे. आपल्याला आहे ना न न न
अहो नळाला फिरायला काय मी ते पाणी बिणी येतं नळात आणून होतो का इथं?
अरे नगरला जायचंय, तू आवरून घे. मला काय ते ना घे घे घे.
गॅस आणायचं काय? गोबर गॅस टाकायचं काय?
हा, गॅस टाकी पकडायला कोण नाही, आवरून घे काय जायचं.
बरं मी काय आणतो भाई शेठ, नगरला जाऊ आपण.
बोल. हा.
एक काम करा, इकडे वास येतं का हो मा बघा.
अरे सर, किती घाण वास येतो, सगळे मिक्स करून पितो ते कळत पण नाही कोणतं पिऊ राहिलाय.
तेच कळणार ना आता मग कोणती बी कॉकटेल झाला ना आता तिला उतरेल कोणती बी, त्याच्यामुळे म्हणलं वास येतो बघा.
आहे तू जरा आवरून घे, चल नीट धरू लागशील ना.
आवरून घ्यायला मला काय आवरायचं आहे? हे मी काय व्यवस्थित नाही काय?
अरे तू जाऊ दे, चल आपण जाऊ.
मेन हा
आणि फक्त माग हा धरून तुला
गॅस टाकी न्यायली मला लगेच 50 रुपये द्यावं लागतील कॅश. हो शिव्या द्यायची ना तुम्हाला, आता सांगतो शिव्या देऊ नका तुम्ही, द्यायचे नसेल तर सांगा पैसे.
अरे तुला अरे 50 नाही, तुला 100 देतो म्हणलं. हा चल चल लवकर आवर काय.
100, हा 100 द्या. पण मी काय म्हणतो नक्की देणार ना तुम्ही पैसे, नाही तर मला शेंडला लावतो ना.
हा
बरं झालं बाबा, बाहेर तरी इथं भेटले, त्यांनाच मागून बघावं आता.
बराबर, चल चल लवकर जाऊन यायचं.
हा घेतो ना भाई शेठ.
बाहेर राम राम.
राम बोला.
थोडं काम होत राव.
काय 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 काम आहे?
काय झालं ना, माझ्या बायकोत लय पोट दुखतो आणि गोळ्या आणायच्यात, पैसेच नाही माझ्याकडे.
बायकोचं पोट दुखतं का?
हा ना,
अरे किती खाती तुझ्या बायको, पोट दुखणार तर काय एवढे होय ना, खाऊन खाऊन फुटून जाईल ना.
नाही.
किती पोट दुखत सांगतो.
संजयराव पण माझ्याकडे पैसे नाही राव एवढे.
बघा ना राव, सध्या लय तंगी झाली हो. आणि काय माहिती का, गोळ्या आणणं गरजेचं, दुसरं काय असतं ना तर आपण करतो ऍडजस्ट. पण आता दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे, दवाखान्यात नाही पण मेडिकल मधून तरी गोळ्या आणावं लागेल. काय
गोळ्या आता बायकोला एवढी एक गोळी लागन, एवढ्या असे डायरेक्ट म्हशीच्या याच्या त्याच्या लागते तुझ्या बायकोला सगळे माहिती का?
नाही सांगा ना राव.
गप ना संजयराव, माझ्याकडे ना म्हणजे की
कारण पस्ता ये खेकडा आहे त्याच्याकडे ना, खेकडा खेकडा एकूण पैसे औषध.
अरे कॅश नाही आहे, ऑनलाईन आहे कॅश. एक 101 रुपये असतील भाऊ.
हा बरं दे 100 एक तर दे मग. आता का दवाखान्यात नाही, फक्त गोळ्या घेऊन येतो.
हा गोळ्या घेऊन ये जा.
हा जा.
गोळ्या घेऊन ये आणि मोठ्याला गोळ्या नाही पाकिटाचे.
धन्यवाद बरं का.
आता कुठून कुठून खाऊ घालतो बायकोला.
पाहिजे सांगा ना.
अरे अरे गप ना तू, तू चल.
अजून फुगाने केवढे खाते त्याचे बायको, एवढं खात असते का कुठं? त्याला तो बी हे होऊन जायचं ना, सुटायचं नाही का?
अरे वा.
बाय शेठ आलो थांबा.
अरे कांडेकर, तेवढं सांगा तिला पैसे पिशे.
हो नमस्कार चाचा,
नमस्ते, बोला.
तुमच्याकडे कोंबड्या एवढ्याच आहेत का?
अहो लागेल एवढं देतो तुम्हाला. किती घ्यायचे?
नाही पावशेर द्या.
पावशेर उतारा टाकायचा काय?
हा उतारा समजा, त्याला काय घरी बायकोला न्यायचं
आज त्या बायकोलाच खाऊ घालाल तुम्ही, राहा उपाशी आज.
नाही. पावशेर द्या आता.
तुम्ही खरकुटच खालणार आज. न्या मग काय का पावशेरच तुम्ही रान नुसते बी असण्यावरच आज.
बेसन का व्हायना पण खाऊ घालती ना, ते महत्वाचं आहे. काय आता लग्न करून पस्तावा आलाय.
काय लोक दोन दोन करू राहिले.
हा धरा धरा धरा,
हा भवानीला मला वाटलं चांगलं 4-5 किलोचं गिराईक आलंय, ती मागची जमा करा ना, आता बरेच दिवस झाले आता.
करतो करतो करतो. आता इलेक्शनचे पैसे आले का?
नाही नाही, काय अहो, आम्हाला सण सुद्धा आलाय.
हा देतो देतो देतो, हा देतो देतो. नमस्कार भाऊ.
राम राम.
हा चिकन मसाल्याची पुढे द्या ना.
काय म्हणता? मटन आहे काय आज घरी?
हा करावं लागतं आता.
2-3 किलो घेतलं काय ना?
हा मग 2-3 किलो घेतलं.
मग अजून काय द्यायचंय?
हा कोथिंबीर द्या ना.
कोथिंबीर नाही.
काय राव, मी ज्यावेळेस बी येतो तुझ्याकडे काही ना काही नसतंच.
उधारी जमा केल्यावर सगळं भेटत. उधारी देऊन टाका लवकर उधारी.
नाही देऊ ना आता, उधारी देऊ. हा आता देतो.
मटण खायला पैसे तर उधारी द्यायला पैसे नाही तुम्हाला.
नाही आता देतो मी, आज जमा करतो, 1-2 दिवसात जमा करतो.
देऊन टाका लवकर.
हा 1-2 दिवसात जमा करतो. आईला काय या बाईने ना तोंड दाखवाय जागा नाही ठेवली कुठे, जिथं जावा तिथं उधारी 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 करून ठेवली नसती.
खच गेलाय होय बाबा, भूक लागली मला मरणा मातीची. अजून इतका वेळ लागत असतो का मटण आणायला? सगळं करून ठेवले, लसूण सोललाय, सगळं केलंय, कस काय ना गेलंय. आला आला आला. आणलं का? किती आणला?
अगं आणलंय तेवढं घे. एक तर ते रविवारचा दिवस, त्याच्याकडे कोंबड्या सगळ्या संपल्या, बळबळ बांधून आणलं एवढं.
किती के एका कोपऱ्याच्या दाराला बसेल का माया?
कर कर थोडं कर, रसा वाढव थोडा चुरून खाऊ.
अहो काय पावशेर मटण घेऊन आले आता एवढं एवढसा,
आता रविवारच्या कोंबड्यात नाही त्याच्याकडे, तर मी काय करू? घे आता कर थोडं थोडं.
एवढं एवढंसं मटण खायसाठी मला इतक्या वेळ थांबवलंय का?
बाई तू मटण खा, मी रस्सा खातो बाई. बर कर, भूक लागली मरणाची.
असल्यापेक्षा बरं आहे.
आई.
हो, नाजूक वहिनीच्या घरी आज मस्त बेत दिसतोय मटणाचा आणि मला बघ खाऊशी वाटत होत जसे आज. त्या नाजूक वहिनीला सोडतच नाही, गोचिडासारखं चिटकून बसते. जातेच त्यांच्याकडे.
बाई कवा शिजतंय काय माहिती. बाबा यायच्या आधी आपलं 2-4 पीस खाऊन मोकळं व्हा. मसाला बी काढायचा, अजून लई सारी कामं पडलेत बाई मला येड्यासारखे. कशी जावा की कुकरला काय झालंय काय?
काय हो नाजूक वहिनी, कसला बेत दिसतोय?
काय नाही.
शिजतोय वाटत.
अगं नाही, वरण टाकले, ते डाळ टाकली शिजायला.
हा का?
हम्म.
अच्छा, फोडणीची तयारी चालली वाटतं वरणाच्या.
हा वरणाची हे काय लसूण सोलते बघ फोडणीलाच.
हा का?
हम्म हम्म.
मग मी काय मदत करू का? अहो कांदा कशाला टाकला?
नाही नाही, अगं नाही, खाली पडलेला होता म्हणून ठेवलाय वरती.
हा का?
हा हे लसूणच लागतं त्याला फक्त, काय लागतं.
हा, तरीच म्हणलं वरणात कांदा कस काय है ना.
हा
हा, अहो मी काय म्हणते, मी करू लागते की तुम्हाला?
हा. नाही अगं करते मी, राहू दे.
अहो मी बी फोडणी देऊ लागते की तुम्हाला वरणाला?
नाही नको. तो अचानक आले कस काय पण?
अहो ते मी बाहेरून जात होते ना, तुमच्या वरणाच्या डाळीचा वासच लय भारी आला हो, म्हणून आली.
हा का? हा हा.
हा, अहो लय स्पेशल मसाला टाकलाय वाटतं, वास लय भारी येतोय.
काही काम असेल ना तिकडं? अगं नाही, फक्त डाळ टाकली शिजायला. ते बी असं दळीदर कुकर आहे, त्याची शेट्टी पण व्हाय नाही गेली बघ कवाची.
हा का? अहो पण डाळीचा वासच लय भारी येतोय. काय मसाला कोणता टाकला ते तरी सांगा, मी बी टाकते मसाला.
नाही बाई, मसाला नाही टाकला मी अजून त्याच्यात काहीच.
हा का? मग आपण दोघी मिळून काम करू की.
नाही नाही, तुला जायचं असेल तर जाऊन ये ना, कुठं चालली तू?
नाही, मी कुठं नाही चालले, माझं घरात, अहो घरातलं सगळं काम आवरून असंच गाव हिंडायला चालले होते.
मी इकडं कुठं चालली होती?
मग तुमचा दरवाजा उघडा दिसला, मग म्हणलं चला वहिनींसोबत जरा टाइमपास करू.
हा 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 का?
हा मग हा, मग तेच म्हणते तुम्हाला मदत करू लागते की.
लई काम पडले अगं. नाही करते की मी.
अहो नाही, असं कसं आता कसं बरं ननंद म्हणा की मला, आता मी तुम्हाला वहिनी म्हणते, थोडं ननंद म्हणून असं जरा मदत करू लागते की.
नाही करते मी. नाही नाही करते मी, राहू दे.
सख्खी नसले तरी आहे शेजारची पाजारची, करू लागते की.
करते मग. धर, घे करून.
हा करते.
कर ना, तुला काही काम असेल तर करून ये की.
हा अहो, काही काम नाही, करू लागते मला.
अगं जा, तेवढं काम करून ये, मी करते, जा जा.
अहो द्या, करते मी.
अगं अगं जा की, करून ये.
अहो करते म्हणलं ना.
लई काम असेल तुला तिकडं.
नाही नाही, मी घरातले सगळे काम आवरून आले.
बाई खाल्ल्याशिवाय जायचीच नाही वाटते. बस मग रस्सा रस्सा खाऊन जा, जास्त काही खाऊ नका.
हा.
ते माझ्या नवऱ्याला लागते, तुला माहिती ना.
म्हणजे तुम्ही केलंय वाटत.
अगं केले पण तू जास्त काही खाऊ नको, थोडासा रस्सा रस्सा खा.
हा, रस रसच खाते.
हा रस्सा रस्सा खा.
हा हा हा
बस मग. हा तेवढं काम करून घे. आणि अजून कांदा पण चिरायचा आहे बरं का.
हा, मग मला हाडूक बिडूक पाहिजे, मग कांदा ते सगळं चिरून द्यायचं.
हा अगं थोडस खा, रस्सा रस्सा खा, कारण तुला कसं माहिती ना त्यांचं कसं काम आहे म्हणून.
बर बर खाते,
हा
चांगलंच वडते.
ओ इकडे या बरं.
हा का रे?
ते मोबाईल द्या 2 मिनिटं.
आता स्वयंपाक करताना मोबाईल लागतो का तुला?
लागतोय मला. ताराबाई मटण आणती काय बघ, आज मी पण टेटस ठेवते. खा म्हणा आता मटण. आमच्या घरी चिकन पार्टी, मटन पार्टी, सगळ्यांनी जेवायला यायचं. आता बघ म्हणा टेटस माझा.
काय बाई, मटण खाण्यासाठी काय काय करावं लागतं. आता थोड्या वेळाने भांडे घासायला लावन. बाई भांडे तर जाऊ दे, नंतर बाई काय काय करायला लावीन ती कळानाच बाई. चला घ्या झाडून आता.
छे, के हे आणि तिकडे
काय असतं सारखं सारखं त्या मोबाईल मध्ये तुमचं माणसं थोडे झोप लागायचं, झोपून देत नाही तुम्ही.
मी इकडे जक मार नाही, इकडे मोबाईल मध्ये कुठे चालला?
काय असतं तुमचं त्या मोबाईल मध्ये एवढं काय महत्वाचं माणसापेक्षा मोबाईल आहे काय?
अरे मी ते व्हॉट्सअपवर ते टे टे टे
काय टेन्शन घेता नका, टेन्शन घेऊ, मी आहे ना पट्टे.
अरे ते टेटस बघू राहिलो.
काय टेटत बघून तुम्हाला काय भेटतं काय माहिती, लोकांच्या उचापत्या करता, निवांत राहायचं.
अरे तुला कळणार नाही ते. अरे टेटस बघून कळतं लोक कुठं.
हा शिव्या देऊ नका, तुम्हाला काय करायचं लोक कुठं काय कर ना.
अरे लोक काय आणणार आहे काय करणार आहे ते बघायचं असतंय.
हा, लोकांच्या धुण्यात जातो मी.
का बस
बस तुम्ही मला काय बोलायचं उठूच नाही.
बघ माहिती का संजय रावने बघ काय टेटस ठेवलाय. हा
वा मटण आहे.
मग तेच म्हणतोय मी. वरून घरी आज सगळ्यांना आवतून दिलं, आपल्याला सांगत नाही. हा? मला सकाळी आला काय म्हणला,
बायको दुखत आहे.
दुखत आहे आणि पैसे घेऊन गेला आणि याला पार्टी करून राहिले. हा? खोटं बोलतो का नाही हो?
मग
चल आपण पण बेत मारू, चल
हा, मग सगळ्यांनी दिलं, मग आपण कोण काय चला.
चलो.
ते पीस टाकी.
हा इकडे घेते.
हा एकच वय.
काय मस्त वास सुटलाय राव.
अगं ते थोडं आणलं होतं ना, घे अजून.
खा, काय भारी वास सुटलाय राव.
हा हा बरे.
हो
अगं बरं सगळं पीस तर तुला ठेवलं, मला टाक ना थोडं काय पीस.
ओ ते ताटातलेच पीस द्या इकडं.
वा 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 वा
घ्या खाऊन, तेवढा रस्सा आणलाय पावशेर.
वा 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 मस्त. अगं बाया बाया काय काय भारी वास सुटत होता संजयराव.
मस्त की ना
अहो लय भारी वहिनी.
घ्या वाढून.
तर तुम्हाला काय अहो द्या इकडे, तुम्हाला काय तुम्ही ठेवला असेल ना माग.
मला
चायला संजय रावनी टेटस आणि मटन जावं लागत आहे गड्या. ताऊ.
अरे वहिनी हाताला चव संजयराव. अरे पाहिलं वहिनीच्या हाताला चव नव्हती अजिबात, पाण्याच्या भुताड करीत होती. आता किती मस्त आहे.
लसूण मी सोलाय ना म्हणून चव आली.
तू खा, तू खा, तू खा, दाबून खा. टेन्शन नाही, अजून भरपूर असेल ना. वा, असं करीत खा, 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 खा. हातालाच बी नाही आणि कुठंच नाही वहिनी तुमच्या हातासारखी चव कुठंच नाही मस्त.
वाचा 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 खाऊ राहिली.
मी काय नाही केलं.
मी कशाला काय आलो तुला?
अरे काय भारी वास सुटलो आता रोडने, मस्त एकदम. आज डंकून जेवून घ्या बाहेर.
वहिनी एकच नंबर.
थोडं तिकडं लावा चटपणा काय त्याच्या.
ला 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 ला.
काय काय गोंधळ कसला चाललाय? अरे मटण आणलं होय. अरे वा, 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 वा.
P P P
P पिवळं बी मस्त पीस बीस आहे.
तुझं आहे ना, तुझं खाकी.
काय?
सगळं वाईट आला सगळ्या सगळ्या मला झोपून नाही दिलं तर तिकडं.
नाजूका बाई, ती खाऊ राहिले, आपलं काय आहे?
इथं माझं ताट रिकाम आहे, मलाच नाही भेटलं, तुम्हाला कुठून देऊ?
संजय राव किती आणलं होतं?
पावशेर.
पण लय मजा आली.
पावशेर आणलंय, माणसं खायला सहा आणि पावशेर मटण आणलंय.
सहा कोणी बोलवलं ते?
खावा तुम्ही तुमचंच.
घासायची पण गरज नाही, पण घासून घे.
काही म्हणा संजयराव, तुम्ही टेटस ठेवला ना तेव्हा कळलं आम्हाला की भारी बेत केला तुम्ही हा?
मस्त नाही भागला आमचा आणि
स्टेटस?
असं ठेव जा.
दररोज असे स्टेटस ठेवायचा संजयराव, म्हणजे आम्हाला कळण तुमच्या घरी खायला काय.
काय राव, मी बी स्टेटस बघायला पाहिजे होता, उगाच लसूण सोलायला आले.
मस्त.
मग काय तर झाडून बी घेतलं. चल.
स्टेटस कोणी ठेवला? माझा तर मोबाईल सकाळपासून मी आज बी नाही लावला.
अहो तो मीच ठेवला होता त्या ताराबाईला जळवण्यासाठी.
अरे तुला काय अक्कल आहे का नाही? मटण आणलेलं कुठे स्टेटसला ठेवत असतात का? हा घ्या आता थोडंफार असं काही तर.
बोकडे जेवायला येते म्हणून. काहीच नाही ठेवलं, संपून टाकलंय सगळं.
आता काय मरायचं का उपाशी?
करते मी आता काहीतरी.
कर, पिठलं कर आता. आणि कमीत कमी त्याचं तरी नको स्टेटस ठेवू. येत ना अजून गाव वकांडे बसायला. काय बाईला अक्कलच नाही, काय स्टेटसला ठेवावं काय नाही. मारलं उपाशी नाही.